अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था, चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. संस्थापक अध्यक्षा हभप साध्वी सोनाली दीदी करपे.
म्हणून आपल्या लहान लहान मुलांवर संस्कार लावा. महाराज आता असं आम्ही बाहेर कीर्तनाला फिरतो, काही काही ठिकाणी आम्हाला प्रसंग पाहायला मिळतात. एका गावामध्ये कीर्तनाला गेलो होता, शेवटचं सांगते, आपली वेळ होऊन गेलेली आहे, पण ऐका. असंच एकदा कीर्तनाला गेलो, ज्या कीर्तनाला गेलोत एका मावशीच्या घरी गेलो आणि मावशीनं गेल्यानंतर आमचा थाट केला नाही, तिच्या लेकराचं भूषण सुरू केलं. ताई काय सांगू तुम्हाला, आमच्या पप्प्यासारखा पप्प्या अख्ख्या धामण गावामध्ये नाही. काय पप्प्यासारखा पप्प्या अख्ख्या धामण गावात नाही. म्हटलं नेमका असा कसा आहे तुमचा पप्प्या? अहो ताई काय सांगू, कोणताही कार्यक्रम असो, कोणताही काम असो, माझा पप्प्या प्रत्येक गोष्टीत पुढं आहे. म्हटलं आता कुठं गेला पप्प्या? अहो ताई हरिपाठ चालू आहे ना, हरिपाठामध्ये समोरच बसलेला आहे. म्हटलं मला तुमच्या पप्प्याची एकदा तरी ओळख करून द्या. असं सांगितल्यानंतर गेलो होतो आम्ही ज्या ठिकाणी हरिपाठ चालू होता. गायक लोक गायन करत होती, टाळकरी टाळ वाजित होते, हरिपाठ करणारे विनेकरी बाबा हरिपाठ म्हणत होते. तो मुलगा समोरच बसलेला होता. ऐका, आता महाराजांच्या पुढे गुळाची ढेप असते ना, बरोबर ना, असते ना. गुळाची प्लेट समोर ठेवलेली होती, पप्प्याचा डोळा त्या गुळाच्या ढेपीवर होता. पप्प्या काय करायचा, एक खडा महाराजांच्या माईकवर ठेवायचा आणि दोन खडे तोंडात टाकायचा. आता आम्ही हा कार्यक्रम लांबूनच पाहत होतो. पप्प्यानं बऱ्याच वेळ तसं केलं. हरिपाठ महाराज निम्मा झाला, गुळाची ढेप संपली. महाराज म्हटले पप्प्या गुळ दे ना. अहो महाराज खाल्ला ना सगळा तुम्ही. यानं खाल्लं तर खाल्ला महाराज, आणि उलट गुळाचे हात महाराजांच्या धोत्राला पुसले. आता अशी काही लेकरं आहेत महाराज. दोन असे मित्र होते, बंट्या आणि पिंट्या. एकदा शाळेत जाण्यासाठी उशीर झाला. गुरुजींनी बंट्याला विचारलं, बंट्या आज येण्यासाठी उशीर का झाला? बंट्यानं सांगितलं, गुरुजी आज येताना माझ्या आईनं मला चॉकलेट खाण्यासाठी 5 रुपये दिले, पण येताना ते रस्त्यावर पडले, ते शोधत होतो, सापडले नाही, म्हणून मला यायला उशीर झाला. पिंट्याला विचारलं, तुला यायचं कारण काय? पिंट्यानं सांगितलं, गुरुजी बंट्याचे 5 रुपये हरवले होते ना, तर त्या 5 रुपयावर उभा, त्या 5 रुपयावर पाय देऊन मी उभा होतो, म्हणून मला यायला उशीर झाला. एवढे लोक विचित्र आहेत महाराज. आता एकदा एक असेच कीर्तनकार बाबा कीर्तन करण्यासाठी गेले एका गावामध्ये. का तर प्रत्येक एकादशीला त्या गावामध्ये कीर्तन असायचं. कीर्तन झालं, महाराजांनी पाकिट नारळ घेतलं, निघाले. पण पाटलांचा आग्रह होता. पाटील म्हटले, महाराज घरी चहा पिण्यासाठी चला. आता महाराजांनी विचार केला, इच्छा नव्हती बाबा जाण्याची, पण विचार केला, पाटील आहेत गावचे, जर गेलं नाही तर राग येईल, पुढच्या वर्षी तारीख सुद्धा भेटायची नाही. गेले महाराज पाटलांसोबत घरी गेले.
पाटलांनी आवाज दिला, पाटलीनबाई. आतून आवाज आला, जी. आता पाटलीनबाईला आवाज देऊन पहा बरं पुरुष मंडळ, तुम्ही फक्त म्हणा पाटलीनबाई, आतून आवाज येतो काय, मारक्या म्हशीसारखं. ते जागेवरच पंक्चर होतं, पण पुढे सुद्धा बोलावं लागतं. आजकाल अशी परिस्थिती आहे. पण आवाज देतात पाटलीनबाई, आवाज येतो आतून जी, अहो चहा टाका, महाराज आले आहेत, 5 मिनिटं लागतील फक्त, आत्ताच चहा बनवते. पाटील बुवा महाराज बसतात. कुठून पाटलाच्या कार्टला बातमी कळती महाराज आपल्या घरी आलेत म्हणून ते कार्ट पळतच येतं. महाराज जसं पळत येतं तसं सोफ्यावर दणकन उडी मारतं, असं दणकन उडी मारतं. जशी उडी मारतं तसं महाराज टुनकुन वर उडतात, टुनकुन वर उडतात. आता घरामध्ये फॅन चाललेला होता, महाराज जाऊन त्या फॅनला चिकटतात, गार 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 अर्धा तास महाराज उडत बसले. महाराज कसं बस फॅन बंद झाला, महाराज खाली पडले आणि तरी सुद्धा महाराज बिंगतच राहिले. महाराजांनी विचार केला मी मेलो की जिवंत आहे, चेक करायला लागले, हळूच चिमटा घेतला, म्हटले आहे मी आहे अजून. आता <clears throat> कसं बसं कार्टला शांत केलं. आता ते कार्ट काय महाराज शान नव्हतं, महाराजांजवळ आलं. आता महाराजांनी काय केलं होतं, एका पिशवीमध्ये पाकिट आणि नारळ घातलेलं होतं. पिशवी शेजारीच होती, हळूच त्या कार्टनं त्या पिशवीत हात घातला. महाराजांनी विचार केला यानं नारळ घेतलं तर ठीक आहे, पण पाकिट जर घेतलं तर पाटलांना कसं म्हणावं, म्हणून महाराजांनी काय केलं, त्याला हळूच चिमटा घेतलं, त्याने कुई किरण बाजूला गेलं. महाराजांना डोळे वडारून पाहायला लागला, म्हटला बदला लेकर रहूंगा. तेवढ्यात पाटलीनबाईनं चहा आणला. महाराजांनी कपातला चहा बशीमध्ये ओतला आणि तोंडाला लावला. तोच त्या कार्ट्यानं बशीच्या दुसऱ्या बाजूनं तोंड लावलं. महाराज म्हटले एक तर तू चहा पी नाही तर मला तरी. महाराज अजिबात जमणार नाही, चहा प्यायचा ना मला तुमच्या सोबतच प्यायचा, नाही तर मला चहा प्यायचा नाही. मग काय पाहता महाराज सुर्र करायचे ते फुर्र करायचं, महाराज सुर्र करायचे ते फुर्र करायचं. आता ऐका, हिवाळ्याचे दिवस होते, त्याला सर्दी झालेली होती, सर्दी सुद्धा चांगलीच पिकलेली होती. आता चहा पित असताना चहाची वाफ त्याच्या नाकामध्ये जाती आणि तो फेतून गोळा टाकला, कबशीमध्ये येऊन पडता. आता काय पाहता, अवघा रंग एक झाला. कसा बसा महाराज चहा पितात, लटलट कापायला लागतात आणि ते कार्ट हलतं तशीच कबशी महाराजांच्या धोत्रावर पडते. आता महाराज चहा जातो धोत्रातून विरघळून, पण वरचं सामग्री कळाली का, वरची सामग्री राहते ना तशीच. आता ती पाटलीन बाईला धुवायला कसं बसं लेकरू शांत केलं. महाराज म्हणतात पाटील बुवा एवढं सोन्यासारखं लेकरू कुणाचं आहे? पाटलाची तर छातीच फुगली, शर्टाच्या गुंद्या तुटून उडाल्या.
पाटील बुवा सांगतात, महाराज तुमच्या आशीर्वादानं आमचंच आहे. सांगतात पाटील बुवा, अशी सोन्यासारखी तुकडे तुम्हाला किती आहेत? महाराज तुमच्या आशीर्वादानं फक्त 2. महाराज मनातली मनात म्हणतात, बरं झालं 2च आहे, 10 असती तर अख्खं गाव पागल केलं असतं. महाराज म्हणतात, बरेच आमचे आशीर्वाद आमच्या मुळावर आले. पाटील बुवा, एक सोन्याचा तुकडा इथे, दुसरा कुठं गेला? महाराज तुमच्या बुटामध्ये पाणी टाकतोय. एवढी अशी जर लेकरं असतील महाराज, काय आपल्या देशामध्ये सुधारणा होईल का? अजिबात होणार नाही. म्हणून या ठिकाणी मुलांना योग्य संस्कार लावा, कारण संस्कार केले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच आपला भारत देश टिकेल. ढल विठ्ठल. तीच मुलगी सरस्वतीचं रूप आहे. ऐका, गर्भामध्ये असताना ती मुलगी काय म्हणते? तुझसे पाहिले जग मला देखील पाहू दे, नको मारू आई मला, मला जन्म घेऊ दे, मला जन्म घेऊ दे. ऐका मायबाप, गर्भामध्ये असताना तो गर्भाचा गोळा काय म्हणतोय? आई मला मारू नको ग, अगं आई तुझ्यासाठी मी ओझं आहे म्हणून तू मला मारतेस का? पण ऐक ना आई, जन्माला आल्यानंतर मी तुला काही त्रास देणार नाही, तुला काही मागणार नाही. आई ताईचे जुने कपडे घालील ग, ताईची जुनी चप्पल वापरेल, ताईची जुनी पुस्तकं घेऊन शाळेत जाईल, पण आई मला जन्माला येऊ दे. अगं देवाला, त्या भगवंताला प्रत्येकाच्या घरी जाता आलं नाही म्हणून त्यानं मुलीच्या रूपानं आपल्याला पाठवलेलं आहे. आई काल तू जिथं होती ना तिथंच मी आहे. आई विचार कर ग माझा, आई मला मारू नको. परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, काल जिथे तू होती आज तिथे मी आहे, आज तिथे मी आहे. आई तुझं माझं एक रक्ताचं नातं झालंय ग आई, मारू नकोस ग मला. तुला मुलगा पाहिजे ना, दे मुलाला जन्म, पण माझा काय अपराध आहे? आई नकोस ग मारू, माझा चिमुरडा जीव आहे.
तू जिथं होती ना, तू पण तुझ्या आईच्या पोटात असताना तू सुद्धा आईला हीच विनंती केली, तीच परिस्थिती माझ्यावर आहे, तू मला समजून घे ग आई. तुझं माझं एक नातं आहे ग. तुझसे विनले नाते मला देखील विनू दे, नको मारू आई मला जन्म घेऊ दे. काय मुलगी विनंती करते, तुझसे पाहिले जग मला देखील पाहू दे, नको मारू आई मला, मला जन्म घेऊ दे, जन्म घेऊ दे. तो गर्भातला गोळा आईला विनंती करतो, आई मारू नको ग मला. परमेश्वराला प्रत्येकाच्या घरी जाता आलं नाही म्हणून त्यांना आईचं रूप बनवलं. कारण आई जर या शब्दाचा अर्थ पाहिला तर आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं दुसरं रूप कोणतं आहे? आई आहे. परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही. आणि गर्भातला गोळा काय म्हणतोय, आई काल जिथे तू होती आज तिथे मी आहे, तुझसे विनले नाते मला देखील विनू दे, नको मारू आई मला, मला जन्म घेऊ दे, जन्म घेऊ दे. म्हणून महाराष्ट्रामध्ये चाललेली स्त्रीभ्रूण हत्या थांबवा म्हणून या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय अगोदर मुलीला प्राधान्य देतात. प्रथम चरणामध्ये सुद्धा अगोदर माता मग पिता, धन्य माता पिता तयाची या. आणि दुसऱ्या चरणात काय सांगतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
एकानं विचारलं ही मुलं सात्विक आहेत कशावरून ठरवायचं, तर तुकोबाराय सांगतात गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. जी मुलं गीतेचं आणि भागवत ग्रंथाचं श्रवण करतात याचा आनंद देवाला होतो. आणि शेवटी तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे माझा गाडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा गाडो त्यांची सेवा,
हो तू म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
हरी बोल. तयाचा हरिख
जय हो.
वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा. आ आ आ सारे ग प धानी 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 धा म ग रे रे ग रे ग रे सा ध नि सा नि नि सा सा नि नि सा सा नि नि सा सा नि नि रे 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 सा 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 नि ध प म सा नि ध प म ग म ध नि सा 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 ग सा सा नि नि दा दा प प म म ग ग रे रे सा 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 नि नि दा दा प प म म ग ग रे रे सा सा नि नि दा दा प प म म ग ग रे ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा
गमधनिसा गमधनिसा गमधनिसा
ग म ध नि सा ग म ध नि सा सा नि नि दा दा प प म म ग ग रे रे सा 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 नि नि दा दा प प म म ग ग रे सा सा नि नि दा दा प प म म ग ग रे रे ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा
गमधनिसा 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 गमधनि
सा सा नि नि दा दा प प म म ग ग रे रे सा सा नि नि दा दा प प म म ग ग रे रे सा सा नि नि दा दा प प म म ग ग रे रे ग म ध नि सा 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 ग म ध नि सा. तयाचा हरिक वाटे देवा आ पोटा पुरते देई देवा पोटा पुरते देई देवा लई नाही लई नाही मागत देवा लई नाही लई नाही मागत देवा लई नाही लई नाही मागत देवा.
अरे अरे मानवा तू वेडा का कुडार, अरे अरे मानवा तू वेडा का कुडार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार.
कुळार
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया शेरा वालिए, तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा वालिए, ओ पहाड़ा वालिए, ओ शेरा वालिए, ओ जोता वालिए, तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा वालिए.
हरि बोल हरि बोल. जय माता दी.
वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकुना बासरी, वेडी झाली राधा ऐकुना बासरी, वेडी झाली राधा ऐकुना बासरी.
जय हो. जय हो. श्री राधे. आ सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, बाळा करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, बाळा करू दे मंथना, करू दे मंथना रे बाळा करू दे मंथना, करू दे मंथना रे बाळा करू दे मंथना रे बाळा करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, बाळा करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, बाळा करू दे मंथना.
हे बाळ कोणाचं हो सावळ्या वानाचं, मलपत मलपत चालत चालत, मलपत मलपत चालत चालत, मलपत मलपत चालत.
हो जय हो.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जय हो. हरि बोल.
गजानना श्री गणराया आके बंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आके बंधू तुझ मोरया, मंगल मूर्ती श्री गणराया आदि बंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आकी बंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आकी बंधू तुझ मोरया.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला.
जय हो. हरी बोल. जय हो.
तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
बापाचा बाप
तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा वाघ शिवबा जन्मला.
बापाचा बाप शिवा जन्मला.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. सांगते रे कृष्णा तुला याच, सांगते रे कान्हा तुला याच घडीला.
घडीला,
घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला.
तयाचा हरी
हरिक
वाटे देवा,
देवा,
तयाचा हरी
हरिक वाटे देवा, वाटे देवा.
कुळी कन्या
पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक. ज्यांना ज्यांना हात असतील हात वर करा सरळा. मी घरी जाऊन ज्यावेळेस हा कार्यक्रम यूट्यूबला येईल ना, मग मी पाहीन त्यावेळेस कोणाकोणाचे हात खाली होते कुणाचे. सर्वांनी हात वर करा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
जय श्री राम. श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय श्री राम. ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
भजन करा सर्वांनी. अगोदर महिला भजन करतील, त्याशिवाय मी कीर्तन समाप्त करणार नाही. अगोदर महिला, नंतर पुरुष मंडळ. पुरुष मंडळ तोपर्यंत घशाची प्रॅक्टिस करून ठेवा. <clears throat> आता महिला मंडळ माझ्या मागं म्हणा, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वा वा, आणखीन मोठ्यानं. वाह क्या बात है. हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वा वा.
कीर्तन सक्सेस झाला. आता थोडं तुम्ही थांबा, आता तुम्ही शांत बसा, आता यांचं भजन पाहा. हा पुरुष मंडळ, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वा वा, आणखीन मोठ्यानं पाथडीला आवाज गेला पाहिजे ना. हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
हरे जय श्री राम, सिया राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
अभंग सोडवण्याचा मी प्रयत्न केला. अभंगाचे 2 चरण सोडवले, पुढचे 2 चरण पुढच्या वर्षी पाहू. ऐका, आपली कीर्तनाची वेळ होती 7 ते 9, पण मी तुमचा 1 तास जास्त घेतला. कारण खरं सांगू का, मी एकदा बोलायला लागले ना महाराज, मला टाईम आणि वेळ कळतच नाही. एकदा पिंपरी आंबा या ठिकाणी महाराज काल्याचं कीर्तन होतं. त्या ठिकाणी काल्याचं कीर्तन किती तासाचं असतं? 2 ते अडीच तास, 3.5 तास कीर्तन केलं महाराज. पण ते लोक सुद्धा महाराज चांगले चांगले म्हणजे दमले नाही महाराज, अगदी आणखी सुद्धा म्हणत होते तुम्ही कीर्तन करा. म्हणून तुमचा 1 तास मी जास्त घेतला, म्हणून क्षमा असावी. झालेली सेवा मा जगदंबेच्या चरणी, तसेच माझे गुरुवर्य हरिभक्त परायण साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या कृपा आशीर्वादानं, भगवंताच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी मी अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. पुन्हा ज्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला असे असणारे आमचे पोटे मामा, त्यांचे सर्व आयोजक नियोजक करणारे सर्व मित्रमंडळ परिवार असतील, सर्व या ठिकाणी पंचक्रोशीतून आलेले सर्व भाविकजन, काही काही माणसं खूप दुरून आले, त्यांना घरी जाण्यासाठी माझ्यामुळे उशीर होईल म्हणून त्यांचे सर्वांचे मी माफी मागते. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांनी 7 8 9 7 8 9 10 3 3 3 तास कीर्तन ऐकलं, सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. तसेच सर्व अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद. तसेच आमचे माईक सिस्टीमवाले काका, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा टाळी वाजवा. सुंदर अशी आपली सिस्टीम आहे, त्यांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करते. तसेच तुम्ही सर्व सज्जन श्रोते या ठिकाणी उपस्थित राहिला, कुणी सुद्धा मधून उठून गेलं नाही, म्हणून तुम्ही तुमच्यासाठी आणि माझ्या मुलींना सुद्धा सांगते, सर्वांसाठी एकदा टाळी वाजवा. सर्वजण उपस्थित राहिले, सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. कुणाचं नाव राहिलं नाही ना? संपवायचं मामा?
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल.